16 डिसेंबरला भारतीयांनी 1971च्या युद्धात पाकिस्तान विरुद्ध मिळालेल्या विजयाच्या स्मरणार्थ विजय दिवस साजरा केला. पण या युद्धात आपण फक्त पाकिस्तानलाच नाही तर त्यांच्या त्या काळातील सदाबहार मित्र असलेल्या अमेरिकेला सुद्धा त्यांची जागा दाखवली होती. या युद्धात पाकिस्तानचा पराभव होणार हे स्पष्ट दिसताच अमेरिका पाकिस्तानच्या मदतीसाठी पुढे आली. अमेरिकेने अमेरिकी नौसेनेच्या 7व्या ताफ्याला भारताच्या दिशेने धाडले. US नौदलाच्या 7व्या ताफ्यात USS enterprise नावाची अणुशक्तीवर चालणारी विमानवाहू नौका आणि इतर विनाशकारी नौकांचा समावेश होता. हा ताफा त्यावेळी जगातील सर्वात शक्तिशाली नौदल ताफ्यांपैकी एक मानला जात होता. भारताकडे त्यावेळी अमेरिकेच्या 7व्या ताफ्याला तोंड देण्याचे सामर्थ्य नव्हते. त्यामुळे जिंकत आलेल्या युद्धात भारताला माघार घ्यावी लागेल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी भारताचा मित्र सोव्हिएत युनियन भारताच्या मदतीसाठी पुढे आला. अमेरिकेच्या 7व्या ताफ्याची बंगालच्या उपसागराकडे वाटचाल पाहून सोव्हिएत युनियनने भारताच्या मदतीसाठी प्रशांत महासागरातून आपल्या अण्वस्त्र सज्ज पाणबुड्या आणि विनाशिका हिंदी महासागरात पाठवल्या होत्या. सोव्हिएत युनियन भारताला मदत करत आहे हे पाहून अमेरिकेने माघार घेतली. त्यानंतर भारताने पाकिस्तानला युद्धात धुळही चारली. परंतु या घटनेने भारताला विमानवाहू नौकांचे महत्त्व लक्षात आले. त्यावेळी भारताकडे एकच विमानवाहू जहाज होते, तेही इतर मोठ्या देशांच्या तुलनेत कमी क्षमतेचे होते. त्यामुळे भारताने रशियाकडून ॲडमिरल गोर्शकोव हे विमानवाहक जहाज खरेदी करण्याचा निर्णय घेतला. या विमानवाहू युद्धनौकेचा करार 2004 मध्ये NDA सरकारच्या काळात झाला होता. नंतर 14 जून 2014 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या युद्धनौकेला भारतीय नौदलात औपचारिकपणे समाविष्ट करून घेतलं. महान सम्राट vikramaditya यांच्या स्मरणार्थ त्याचे नामकरण INS Vikramaditya असं करण्यात आलं होतं. भारताने आजतागायत संचालित केलेली ही सर्वात मोठी युद्धनौका आहे. या INS विक्रमादित्यची वैशिष्ट्ये काय आहेत हे आज आपण पाहणार आहोत. नौदलाची बलस्थाने या mahamtbच्या विशेष व्हिडिओ शृंखलेत तुमचं स्वागत आहे. नमस्कार, मी ऋत्वल नवले व कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. INS Vikramaditya ही युद्धनौका रशियाने भारताला कमी किमतीत दिली खरी, पण जुन्या बनावटीच्या या नौकेचे नूतनीकरण करणे गरजेचे होते. त्याचे कामही रशियालाच देण्यात आलं होतं. 12,500 कोटी रुपयांना ही युद्धनौका भारताने त्यावरील विमानांसहित विकत घेतली. विमानवाहक युद्धनौका म्हणजे हे एक पाण्यावर तरंगणारे विमानतळच असते. यावर अनेक प्रकारची लढाऊ विमाने उतरू व उड्डाण करू शकतात. यावर अनेक प्रकारची शस्त्रास्त्रे तैनात केलेली असतात. शत्रूचे सामर्थ्य असणारी ठिकाणे, बंदरे, दारुगोळा आगारे काही दिवसात नष्ट केली तर शत्रूची हल्ला करण्याची क्षमता संपुष्टात येईल. अशा प्रसंगी या विमानवाहू नौका त्या प्रदेशाच्या जवळ सागरात उभ्या करून आपल्या सागरी सीमेचे रक्षण करता येते.
INS Vikramaditya पूर्णपणे लोड केल्यावर 44,500 टन वजन वाहून नेऊ शकते. त्याची लांबी 284 मीटर आणि रुंदी 60 मीटर आहे. त्याचा डेक 3 फुटबॉल मैदानांएवढा आहे, तर उंची साधारण 20 मजली इमारती एवढी आहे. ही युद्धनौका 7,000 समुद्री मैलांच्या म्हणजेच 13,000 किमीपेक्षा जास्त अंतरावर काम करण्यास सक्षम आहे. INS विक्रमादित्यमध्ये 1,600 क्रू मेंबर्सची राहण्याची व्यवस्था असते. या मोठ्या लोकसंख्येसाठी सुमारे 1 लाख अंडी, 20,000 लिटर दूध आणि प्रतिमहा 16 टन तांदूळ यासारख्या मोठ्या रसदाची आवश्यकता असते. तिच्या तरतुदीच्या पूर्ण साठ्यांसह INS Vikramaditya सुमारे 45 दिवसांच्या कालावधीसाठी समुद्रात स्वतःला टिकवून ठेवण्यास सक्षम आहे. यावर राहणाऱ्या नौसैनिक व अधिकाऱ्यांसाठी हॉस्पिटल, दाताचा दवाखाना, library, bakery, television, table tennis इत्यादी आधुनिक सोयीसुविधा असतात. नूतनीकरणासाठी या नौकेवर वापरण्यात आलेल्या केबलची लांबी तब्बल 2500 किलोमीटर होती. यावरून आपण INS विक्रमादित्यच्या भव्यतेचा अंदाज बांधू शकतो. INS विक्रमादित्यमध्ये 30हून अधिक विमाने वाहून नेण्याची क्षमता आहे. त्यामध्ये MiG-29K व सी हॅरियर ही विमाने, त्याचबरोबर कामाव 31 आणि कमाव 28, सी किंग, ALH ध्रुव आणि चेतक हेलिकॉप्टर यांचा समावेश आहे. जानेवारी 2020 मध्ये INS विक्रमादित्यवर तेजस लाईट कॉम्बॅक्ट एअरक्राफ्टच्या नौदल आवृत्तीची पहिली वाहक चाचणीही करण्यात आली होती. लढाईमध्ये विमानवाहू नौका किती लवकर लढाईच्या ठराविक ठिकाणी पोहोचून शत्रूवर विमान हल्ले करील याला महत्त्व असते. म्हणून विक्रमादित्यवर अशा क्षमतेची इंजिने बसवण्यात आली आहेत की त्यामुळे ही नौका ताशी सुमारे 29 नॉट म्हणजेच ताशी 53 किमी इतक्या वेगाने सागरामध्ये फिरू शकते. लढाईमध्ये शत्रूचे जहाज, क्षेपणास्त्र आणि विमान यांचा कल विमानवाहू नौका निकामी करण्याकडे असतो. त्यामुळे विक्रमादित्यवर आधुनिक long range air surveillance radar यंत्रणा बसवण्यात आली. ही यंत्रणा विक्रमादित्यला स्वतःभोवती 500 किमीपेक्षा जास्त अंतरावर पाळत ठेवण्यास सक्षम बनवते. भारताला पूर्व व पश्चिमेला लाभलेली विस्तीर्ण किनारपट्टी व चीन व पाकिस्तानचा धोका पाहता दोन्ही तटांवरील कमांडकरिता एक एक विमानवाहू युद्धनौका असावी असं काही आरमार विश्लेषक कायम मत मांडत आलेत. भारताकडे सध्या INS Vikramaditya व INS vikrant ही दोन विमानवाहू युद्धनौका आहेत, ज्या भारतीय सागरी किनारपट्टीची भिस्त सांभाळत आहेत. INS vikrant भारताची स्वदेशी बनावटीची पहिली विमानवाहू युद्धनौका आहे. नौदलाची बलस्थाने या मालिकेच्या पुढील भागात आपण INS विक्रांतबद्दल जाणून घेणार आहोत. तोपर्यंत तुमच्याकडे INS विक्रमादित्यबद्दल काही अधिक माहिती असल्यास आम्हाला नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.